अनलिमिटेड आहे, जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकता. असं काही नाही की थोडंसंच घ्या, कारण की पेणकरपाडा असा गाव आहे जिथे जो पण येतो तो जेवून खाऊन जातोच. असं काही नाही की तुम्ही इकडचं आहे तिकडचं आहे, कोण नाव नाही विचारत, जो येतो त्याला सगळ्याला सर्व केलं जातं. तर पेणकरपाड्याचं हा एक वैशिष्ट्य आहे की जेवढे पण जण येतात खाऊन पिऊनच जातात. नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आहे डे 2 आगरी कोळी मास्टर कप पेणकरपाडा आयोजित. तर काल आमची टीम खेळली होती आणि हारली होती, तर थोडे सगळे दुःख आहेत म्हणून आज थोडं जेवणाला लेट झालं आहे, पण तरी सगळे जोशमध्ये लागलेले आहेत आजच्या जेवणाच्या तयारी करण्यामध्ये. तर आज दुसरा दिवस आहे आगरी कोळी मास्टर कप पेणकरपाडा. काल आमची टीम हारली होती, पण तेवढ्याच जोशमध्ये येणाऱ्या सगळ्या मेहमान टीमचे स्वागत करण्याची तयारी सुरूच आहे. सगळे बसलेत. आज नॉनव्हेजचा भेद असणार आहे. सकाळीच नाश्त्यासाठी भुर्जी केलेली आहे, दाखवतो तुम्हाला. आणि आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. तर इकडे सगळे लागले आहेत गावातली मुलं. बटाटे दादाभाई
आम्ही कापलो तेव्हा आलाच नाही फोटो घ्यायला, आता आलाय.
पण व्हिडिओमध्ये आलाच ना, पण व्हिडिओमध्ये आलाच ना. तर भाऊ आता आलाय बघा, फटाफट कापतोय आता तांबाटी.
आज लय लेट झाला मला.
लय लेट झाला. खाली बघा कांदा बघा किती कापलेला आहे बघा.
आता सर्व लोक आणखीन बारीक करू.
आज किती टोटल 8 आणि 2 ना 10 टीम खेळतील ना आज?
बारीक नको आहे.
8 टीम खेळेल ना, एक फायनल.
और एक फायनल
मेगा फायनल.
आज मेगा फायनल आहे.
मेघनाथ और फायनल मेघनाथ ये फायनल में.
<laughs>
हा
चप्पल काढूया इकडे. इकडे डाळ शिजते वाटते. हा, इकडे डाळ शिजते आणि इकडे फोडणीची तयारी करतायत. तर अशी तयारी असणार आहे. तुम्हाला थोड्या वेळातच ग्राउंड पण आमचा दाखवतो. काल मी नव्हतो, काल ऑफिस होता, तर काही आपल्याला रेकॉर्ड करायला मिळालं नाही फर्स्ट डेला.
मीडियम.
आणि टीम हारल्यामुळे थोडंसं सगळे दुःखी आहेत, पण काय नाही, येणाऱ्या टीमची खातिरदारी चांगल्यापैकी झालीच पाहिजे. तर हा बघा किती मोठा टोप आहे.
दुःखी काय माहिती का? दुःखी काय माहिती काय? कारण की हरलेली मॅच आपण जिंकणार होतो, जिंकलेली मॅच हारलो आपण.
हा, आणि हारलेली जिंकणार होता आणि <laughs> जिंकलेली हारली.
हा,
किती रनानी?
एक ओव्हर 15 पाहिजे होते.
हा
पहिला बॉल 6 चौका, दुसरा बॉल 6, हा 4 बॉल 5 पाहिजे होते, ते नाही झाले, रनआउट झाले.
हा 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 आईच्या गावात रनआउट झाले सगळे.
त्याच्यामुळे जिंकलेली मॅच हरलो.
तर असं जवळ क्लोज येऊन हारलं ना का थोडं अजून दुःख होतं.
हा म्हणून टमाटे कापायला
तरी पण सकाळी <laughs> अंपायरांनी हरवला.
अंपायरावी आपल्याला हरवला, अंपायरावी समजलं, अंपायराने हरवला आपल्याला.
नाही, असं काय नाही बघा.
डिसिजन असतं ते आता, अंपायर ऑन the spot. पण आपले 11 प्लेअर खेळत होते, तर त्यांनी पण जोर लावला असतं तर जितलो असतो कदाचित. कुठेतरी आपणच कमी पडलो होतो मॅचमध्ये.
होते ते काय हार जीत आहे.
ओके, तर त्याच जोशमध्ये सगळे लागलेले आहेत आजची जेवण करण्याची तयारीमध्ये. जे आळा अद्रक लसूणचा पेस्ट आहे, तिकडे मस्त स्टेज बांधलेला आहे, तो ग्राउंड आहे आमचा.
तर आमचे ऑर्गनायझर इकडे बसलेले आहेत. नवनीत भुर्जी पाव चाय ठेवलेली आहे ब्रेकफास्टसाठी. हे बघा. नाही नाही, खाऊन झालो मी. <laughs> अंकुश बसलाय. अंकुश, कालची मॅच यार, काय बोलतोस? हा?
कालची बॅड लक यार, हंपर डिसिजन गलत झाला, नाही तर आम्ही विनच होतो.
तर सगळे तेच बोलतायत. हा, सिक्स पण सगळे बोलत होते. अंकुश बॅटिंग एकदम मस्त चालली होती थोडक्यात.
वेगळा होता.
हा, आज जितली आज असती तर अजून म्हणजे मजा झाली असती. सगळे लागलेत कामाला, पण ती कालच्या मॅचीचा दुःख सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतोय. तर इकडे आता ब्रेकफास्ट, जे पण टीम येणार आहे ते ब्रेकफास्टसाठी आपण भुर्जीपाव केलेला आहे. अनलिमिटेड आहे, जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकता. असं काही नाही की थोडंसंच घ्या, कारण की पेणकरपाडा असा गाव आहे जिथे जो पण येतो तो जेवून खाऊन जातोच. असं काही नाही की तुम्ही इकडचं आहात तिकडचं आहे, कोण नाव नाही विचारत, जो येतो त्याला सगळ्याला सर्व केलं जातं. तर पेणकरपाड्याचं हा एक वैशिष्ट्य आहे की जेवढे पण जण येतात खाऊन पिऊनच जातात. मित्रांनो, हे बघा, असं डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे स्टेज बांधलेलं आहे सगळ्याकडे, स्टेडियम टाईप केलेलं आहे सगळ्यांना बसायला, जे पण काही टीम्स येतील.
जबरदस्त मॅचेस संपूर्ण दिवसामध्ये. त्यानंतर मंगेश पाटील यांनी देखील चांगली गोलंदाजी केली कालच्या दिवसामध्ये. जबरदस्त मॅचेस झाल्या. खऱ्या अर्थानं म्हणायचं गेलं तर 1 चेंडू 2 धावा अशा प्रकारचा देखील सामना आपण कालच्या दिवसामध्ये पाहिला होता या खेळपट्टीवर.
इकडे मेन स्टेडियम आहे, यूट्यूब लाईव्ह आहे. हा बघा इकडे,
आजचा दिवस अंतिम दिवस मात्र नक्कीच कालचा दिवस वेगळा होता, आजचा दिवस वेगळा आहे.
आणि मस्त ब्ल्यू खेळपट्टी बनवलेली आहे. मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
अजिंक्य भाऊ किंवा रवी भाऊ या जरा.
तर मी थोडक्यातच आता फर्स्ट मॅच सेकंड डेची स्टार्ट होणार आहे. ही बघा, ही खेळपट्टी आहे, मस्त कलर केलेला आहे आमच्या गावकऱ्यांनी. पाण्याची सोय येते, टँकर आलेला आहे. इकडे आपलं मस्त स्टेज बांधलेलं आहे. आणि हा आमचा हे बघा 360 व्ह्यू आहे ग्राउंडचा. इकडे सगळ्यात मस्त वाटतं बसायला, कारण की झाड झुडपे आहेत सावळीमध्ये बसायला. आणि जे इकडे ऊन लागतो म्हणून इकडे तंबू बांधलेले आहेत. हे बघा सगळ्याकडे, म्हणजे कुठलीही टीम असेल आरामात बसून खेळचा एन्जॉय करू शकता. तर थोड्या वेळातच आता आपली मॅच सुरू होणार आहे.
गुड्डू, ए गुड्डू, गुड्डू इकडे
आपली म्हणजे सेकंड डेची फर्स्ट मॅच सुरू होणार आहे. आपण जेवणाची तयारीमध्ये लागूया. जे काही छोटं मोठं व्हिडिओ रेकॉर्ड करता येईल मला, मी मॅचचं ते पण करेन. आणि मेन फोकस आपण जेवण कसा बनवतो ते सगळं दाखवणार आहे.
सावकाश धावू नको, सावकाश आहे, एवढं अर्जंट नाही गुड्डू, सावकाश आहे.
चला, सगळे गावकरी मिळून काम करतात. आता मनोज आणि संजयने काय आणलंय? वांगी, वांगी आणि कांदा आहे. <laughs> तर आताच पाण्याचा टँकर पण आलेला आहे. सगळे गावातले मिळून काम करतात. कोणची रिक्षा आहे? हा तुझीच आहे. <laughs> तर काढ काढ काढ. सगळे मिळून करतात, कंट्रीब्युशन पण मिळूनच करतात. आता इतक्या टीम्स येतात, जेवतात, हे पुरे गावकरीच आहे, मिळून सगळे कॉन्ट्रीब्युशन करून आयोजित केला जातो. राकेश बघा सकाळी सकाळी लागलाय, कालपासून बघतो आम्ही व्हिडिओमध्ये. पाण्याची सोय करतायत, कसलीच कमतरता पडायला देत नाहीत. कांद्याची गोण फसली वाटते. हा काय आला, फसली काय? हा, त्या हुकमध्ये फसली वाटते. बटाटे कापून पण झालेले आहेत. टमाट्याची सोय बघा, कांदे.
दोन बॉल पकडतात.
हे बघ, ती कानात नेली, कानात नेली.
वय झाला आता, सुरीला धार कशी राहील? हे घे, हे घे. हा पहिला.
अरे कानच, अरे ती कानच कुठे आणली?
तडका कशासाठी? डाळीसाठी. तर मित्रांनो, आता मस्त तडका.
हा, एसीवाला कधी येणार आहे?
इकडे डाळ शिजते आहे बघा.
हा, मग मला फोन कर आल्यावर.
तर आज आपला डाळ, भात, भाजी आणि 80 किलो चिकन असणार आहे.
हा, चालेल.
वांग्या बटाट्याची भाजी आणि जवळ्याची भाजी करणार आहेत आणि चिकन पण. तर इकडे तडका देण्याची आता सोय चालू आहे. आताच आपण टमाटी कापून घेतलेली आहे आणि आता इकडे कांदा, 20 किलो कांदा कापणार आहे. ऑलरेडी एवढं कापलेलं आहे. इकडे पोरं सगळी लागलेली आहेत. बाबू आपल्या एका हाताने कापतो आहे, इंजर्ड आहे तरी. विशाळाने सगळे बसलेले आहेत. आता ही पुरी गोण साफ करायची आहे. सगळे एकदम एक्सपर्ट आहेत ना इकडे.
अरे आता सुरुवात झालाय.
असं पेंकर हा हॉटेल चालवलेलं आहे बोलतो.
कशा म्हणजे?
तर कांद्याची स्पीड बघा, हे बघा. तर अशीच हसी मजाक करत करत जेवण बनवणार आहेत मित्रांनो सगळेजण. गावातलीच आपली सगळी थोर मंडळी आहेत, कोण बाहेरचाच येऊन जेवण नाही बनवत. गावातली सगळी मंडळी असतात, त्यांना खूप अनुभव आहे, तेच जेवण बनवतात सगळे आणि एक नंबर बनतो.
आम्हाला कुठले बी आहे सांग, आम्ही कुठलीच बी. कोणता उपाय
हा हा म्हणजे जे नॉन व्हेज नाही खाणार आहे तर त्यांच्यासाठी वाटाण्याची भाजी आहे.
बटाटा, वांगा.
<laughs> हा, वाटाणा, बटाटा आणि वांगा याची भाजी. इकडनं करते, इकडनं दिसेल बघा नीट. हवा आहे ना तसेच ना. बरोबर. शिजले आहे काय बघतायत काका? बटाटे तर शिजले आहे ना. खूप अनुभव आहे तसं जेवण बनवायचा. लग्न कार्यामध्ये आमच्याकडे हेच थोर मंडळी असतात. तर मित्रांनो, पाण्याचे जग आलेलं आहे सगळे बघा, भरलेलं थंड पाण्याचं. आणि मॅच सुरू झालेली आहे इकडे. पहिली घोडबंदर वर्सेस घोडबंदर संघ बॅटिंग करते, आता फिल्डिंग करते. त्या टीमचं नाव नाही माहिती मला, बघूया, विचारूया. आपले मंडळी बसल्या तिकडे. तर मित्रांनो, घोडबंदर वर्सेस नारंगी चालू आहे. घोडबंदर बॅटिंग करते, नारंगी फिल्डिंग करते. मस्त स्टेज बांधलेलं आहे बघा, डीजे विजे सगळं आहे. पण गरम खूप होत आहे, त्यासाठी सगळे तंबू बिंबू सगळं नीट बांधलेले आरामात सावळीमध्ये बघा. असं बसून तुम्ही मॅच बघू शकता इकडे.
तर चला मित्रांनो, परत आपण जेवणाच्या दिशेने वळूया.
ऑफसाईडला यावेळेस डाऊन the ground चेंडू ट्रॅव्हल होतोय. बाउंड्री लॉंग ऑन रिझर्व मध्ये किशोर पाटील चेंडूला फील्ड करताय डीप मध्ये.
आणि अमित पाटील प्लेट्स घेऊन यायला लागले आहेत, म्हणजे पहिली टीमची मॅच सुरू झालेली आहे.
थ्रो मात्र चुकी. धावा झालेल्या आहेत त्या 18.
तर अमित लागलाय काम करायला. चला, तर पाण्याची सोय, जेवणाची सोय, कडे प्लेट्स घेऊन आलाय. चला आपण आता जेवण कुठपर्यंत झालं आहे ते बघूया. हे ना खाली ना मी व्हिडिओ काढायला आलो ना, काय हातात सुऱ्या बिऱ्या घेतात आणि कांदे कापायला लागतात. हे याच्या हाताने काय होत नाही तरी पण उभा राहून दाखवतो आहे का मी सगळा काम करतोय. म्हणजे कसं लोकांनी व्हिडिओ बघितला की लोकांना वाटते हा हा होता त्या काम करायला, म्हणून ही अशी लोकं. बाकी काय काम बिम करणारे नाही. तेव्हा हे यांच्या इकडे बघ कसं कांदे बिंदे किती कापलेले दिसत आहेत, म्हणजे या लोकांनी कापलेले आहेत रिअलमध्ये. हे बघ याच्या हातात <laughs> तेव्हा परात पण भरलेला आहे बोलतायत. म्हणजे तुम्हीच ठरवा. म्हणजे इकडे भात झालेला आहे, भात आपण गारायला ठेवला आहे जरा. हे बघा दोन हे केले आहेत, कमी पडला तर परत लावणार. टोप्स बघा किती मोठे मोठे आहेत ते. यात कदाचित आपण चिकन बनवणार, 80 किलो चिकन बनणार आहे. याच्यामध्ये डाळ झालेली आहे. इथे मगाशी लावलेलं ते वाटाण्याची आपण भाजी तयार केलेली आहे. ते टोप उचलून खाली ठेवलेलं वाटते, मला वाटते हा आहे तो. बघूया आपण गरम गरम अशी हाच आहे. ही बघा, ही भाजी झालेली आहे तयार. आपली रेडी झालेली आहे, सगळेजण मिळून उचलत आहेत. हे बघा वजन आहे, बापरे किती हॅवी आहे ती बघा. तीन तीन जण लागत आहेत. आपण साईडला घेऊया बाबा, एवढं मोठा टोप. तरी बघा
तो पण तो पकडला ना भाऊ, फिरायचा.
मस्त डाळ झालेली आहे आपली तयार.
हा, चुलीच्या साईडने.
तर मित्रांनो आपली भाजी करून झाली होती. आता आपण जवळ्याची भाजी करायला घेतली आहे. तर कांदा आता शिजत आहेत. तर वाटाण्याची, वांगा आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. आणि आता आपण इथे वांग्याची आपल्या सॉरी जवळ्याची भाजी करणार आहोत. जवळा तिकडे भिजत घातलेला आहे. चिकन आताच आणलेलं आहे, चिकन आणून इकडे ठेवलेलं आहे इथेच कुठेतरी आहे बघा. या गोण भरून पुरी चिकन आहे हा, आता साफ करतील. आणि जवळा इकडे भिजत ठेवलेला आहे बघा, हा टोप भरून पुरा. बटाटे टाकतायत. तर कांदे कापून ऑलमोस्ट झाले आहेत आता आपले. हे बघा अजून एवढा पुरा बाकी आहे अजून तसं बघायला गेलं तर. तर आता मॅच चालू झाले आहेत म्हणून मोस्टली सगळेजण तिकडे मॅच पाहायला गेलेले आहेत. रोशन आलेला आहे, रोशन आणि पिंटू.
निश्चितच 13.33 ची सरासरी, ही सरासरी बीट करावीच लागेल. येणारे बॅटर अफलातून आहेत, मात्र या दोन बॅटरना कदाचित वेगळं उत्तर द्यावं लागेल. भरपूर चांगलं काम शिवसेनेसाठी त्यांचं सुरू आहे, त्यासाठी त्यांना देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
त्यातील ग्राहक संरक्षण कक्षाचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. सदानंद घोसाळकर साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. Welcome साहेब, आपलं देखील खूप सारं स्वागत आहे. 40+ ची मास्टरची स्पर्धा कालपासून सुरू आहे. तब्बल 23 संघ जोडलेले आहेत या 40+ मास्टर. आणि निश्चितच लोढाजी, thank you very much, आप आहे. आणि कदाचित
तर मित्रांनो, सेकंड मॅच चालू झालेली आहे. मीरा मास्टर्स वर्सेस घोडदेव.
चांगलं प्लॅनिंग असेल मीरा टीमचा. पुन्हा एकदा मोठा फटका खेचायचा होता, मात्र काही ठिकाणी चांगला चेंडू हाताळला गेला.
पहिली घोडबंदरने मॅच जिंकलेली आहे. ही सेकंड मॅच आहे. मीरा मास्टर्स खेळते आहे आणि घोडदेव फिल्डिंग करते आहे.
षटकाचं समाप्ती होते दुसरं दुसरं षटक इथे पूर्ण होते. धावसंख्या फलकावर लागली.
तर राईस उचलून आणतायत.
हे बाजूना अंगठात घालीन.
<laughs>
ए रवी, तुझा चार्जर लगेच लगेच चार्जर बोट घाल.
तर इकडे आता चिकन बनवायला घेतलेलं आहे. कांदा बघा, बापरे.
दिले दोघांनी दिले, बाकी कोणी नाही दिले.
आणि तुला 500 दिले ते.
लय. हे बघा, आराम आरामात, दोन तुकडे बाहेर गेले, जाऊन दे.
बाहेर गेले.
<laughs> तर आता जाऊन कंप्लीट झालं आहे 80 किलो. माझ्याशी थोडं बाकी होतं, तर आता आणलं आहे. हे काय आहे?
याच्यात टाक, याच्यात टाक.
काय आहे? चिकनच आहे.
चिकन आहे, रमाकांत पांडक आणखी थोडासा.
हे बघा, किती आहे ते चिकन बघा, बापरे.
पांडक, पांडक, हा पांडक, हा हा एवढा लाग, हा एवढा लाग ना.
थोडंसं पोटा टाकलेलं आहे. हे खाली चाकण्यासाठी म्हणून थोडं कमी आहे. ग्रेव्ही बनवायची तयारी सुरू आहे. कांदा एकदम बघा पाणी सुटलंय, एवढा गरम केलेला आहे. तडकाच चालू आहे इकडे बघा. कांदा टमाटा टाकून घेतलेला आहे.
हा नाही नाही दादा, अरे दादा, तो मसाला नंतर ना ते कच्चा तो काय एका उकला शिजेल तुझा. मिरच्या कमी पडला तर.
तर मसाला मस्त शिजलेला आहे मित्रांनो. तेव्हा कसा तेल सुटलाय. झाऱ्याच्या मदतीने वर घेतोय आणि आतमध्ये टाकतायत. हे बघा. आणि या साईडने चिकन आणि बघा, आता ढवळलं जात आहे चिकन आणि बटाटे आहेत ते बघा.
तर हे टाकून झालेलं आहे.
कलेजी पेटा.
कलेजा पोटा तयार झालेला आहे. एक मिनिट. तर मित्रांनो, चिकन बनवून झालेलं आहे आपला. हे बघा, मस्त तरी बघा कसली चाली.
पकडलाय.
ठेवा, ठेवा, ठेवा.
सिद्धेश घेऊन येतो.
हां, काय काय काय?
तुम्हाला लागलं तर मी घेऊन येतो.
हां.
बघ, सिद्धेश बोलवलं तर शूटिंग आली.
तर आता झालेलं आहे जेवण तयार आणि सगळी टीम्स यायला लागल्या जेवायला. आपल्या गावातली मुलं उभी आहेत सगळी जेवण वाढायला. भात, डाळ, चिकनचा रस्सा, भुर्जी आणि याची भाजी आहे वाटाण्याची आणि ह्या कांदा आणि तांबा लिंबू द्यायला उभा आहे. इकडे सगळी टीम्स आता बसल्या जेवायला मित्रांनो. आता असे असे सगळे म्हणजे हे जेवायला बसणार आहेत. तर असा होता आपला हा सेकंड डेचा डे. अजून सुरूच आहे. जेवण बनवायचं आपण मेन व्हिडिओ बनवणार होतो तो चिकन, बाकीचं भात, डाळ, भाजी, जवळ्याची भाजी, कलेजी पोटा चाकण्यासाठी आणि चिकन 80 किलो चिकन हा पुरा आपण आज बनवलेला आहे. तर थोड्या वेळात सगळे जेवढे पण क्रिकेटर्स जे टीम्स आले ते जेवतील आणि हा ब्लॉग आपण तिथेच एंड करूया. तर तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर मित्रांनो, या ब्लॉगला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.